आपल्यापैकी कोणीही बवासीर व्हायला नको म्हणतो, बरोबर ना? तर आज आपण शिकूया की बवासीर पासून कसे दूर राहता येईल, निरोगी आणि आनंदी कसे राहता येईल. बवासीर, ज्यांना मूळव्याध असेही म्हणतात, गुदद्वार आणि मलाशयातील सुजलेल्या रक्तवाहिन्या असतात, ज्या वेदनादायक असू शकतात. बवासीर मुख्यतः दोन प्रकारचे असतात. आतले बवासीर हे मलाशयाच्या आतात असतात, बहुतेक वेळा वेदनादायक नसतात, पण रक्तस्राव होऊ शकतो. बाहेरील बवासीर हे गुदद्वाराभोवती त्वचेखाली असतात. ते बऱ्याचदा वेदना देतात आणि रक्तस्राव देखील होऊ शकतो. आपल्याला बवासीर का होतात? मलविसर्जन करताना जोर लावणे, दीर्घकाळ बद्धकोष्ठता किंवा जुलाब राहणे, जास्त वेळ बसून राहणे, विशेषतः शौचालयावर, गर्भावस्था यामुळे श्रोणीच्या रक्तवाहिन्यावर दबाव येतो, लठ्ठपणा ज्यामुळे गुदद्वाराच्या भागात दबाव येऊ शकतो. बवासीरची लक्षणे काय आहेत? मलविसर्जन करताना वेदना किंवा अस्वस्थता जाणवणे, गुदद्वाराच्या भागात खाज सुटणे किंवा जळजळ होणे, गुदद्वाराजवळ सूज येणे किंवा गाठ येणे, मलविसर्जनानंतर लाल रंगाचा रक्त चिकट द्रव येणे. बवासीरचे निदान करण्यासाठी डॉक्टर शारीरिक तपासणी, गुदद्वार तपासणी किंवा कोलोनोस्कोपी करू शकतात. प्रतिबंधासाठी जोर लावणे टाळा, भरपूर पाणी प्या आणि बद्धकोष्ठता टाळण्यासाठी फायबरयुक्त आहार घ्या. लक्षात ठेवा मित्रांनो, साधे आणि निरोगी जीवनशैली बवासीर टाळण्यास मदत करू शकते. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.